नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. शेजारच्या बेल आयकॉन जे आहे त्याला क्लिक करा, म्हणजे आम्ही अशाच प्रकारचे जे व्हिडिओ आणि जे कायद्याची माहिती देणारे रील्स आहेत ते या चॅनलवर पोस्ट करत असतो. त्याची माहिती जी आहे, नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला मिळत राहील. आणि आपल्याला जर माहिती या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवरची जर आवडत असेल तर या व्हिडिओला शेअरसुद्धा करा. तर आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत त्या विषयाचं नाव आहे की पोट हिश्श्याची मोजणी न करता एका सहहिस्सेदाराला शेजारच्या जमिनीमध्ये जे आपलं क्षेत्र गेलेलं आहे, शेजाऱ्याने जे अतिक्रमण केलेलं आहे तर ते मागता येईल का? म्हणजे एका गटाचं विभाजन झालेलं आहे आणि त्यामध्ये अनेक पोट हिस्से पडलेले आहेत. त्यापैकी एका पोट हिस्सेदाराने मोजणी केली आणि त्या मोजणीमध्ये असं लक्षात आलं, त्या नकाशामध्ये असं लक्षात आलं, प्रत्यक्ष मोजणीमध्ये असं लक्षात आलं की शेजाऱ्यानं जे आहे ते आपल्या जमिनीमध्ये मूळ गटामध्ये अतिक्रमण केलेलं आहे, तर ते एकाच सहिस्सेदाराला ते मागता येईल का? तर या अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की मूळ एक गट असतो आणि त्याचं आपण वाटप करतो, वेगवेगळ्या प्रकारे वाटप करून आपण त्याचे सातबाराच्या उतार्यावर पोट हिस्से करून घेतो. त्याला एक, दोन, तीन असे क्रमांक पडतात. नंतर त्या एक क्रमांकाचे अ, ब, क असे सुद्धा क्रमांक पडतात आणि त्यानंतर मग सातबारा वेगवेगळे होतात. परंतु ॲक्च्युली जे तुकडे पडलेले असतात एक किंवा एक अ, एक ब, तर याची मोजणी झालेली नसते. त्यामुळे आपण जेव्हा मोजणी ऑफिसला जातो किंवा सिटी सर्वे ऑफिसला जातो तर त्या ठिकाणी त्या मूळ गट जो आहे तो मोजणी झालेला नसल्यामुळे तसाच असतो. त्याचं विभाजन प्रत्यक्षपणे त्या रेकॉर्डला झालेलं नसतं, कारण त्याची मोजणी झालेली नसते. मग जेव्हा हद्दीबाबतचे वाद होतात त्यावेळी त्या अनेक पोट हिस्सेदारापैकी एखादा पोट हिस्सेधारक जो असतो, मालक असतो, तो सातबारा आपल्या उतार्याप्रमाणे क्षेत्र मिळावं म्हणून मूळ गटाची मोजणी करण्यासाठी मोजणी कार्यालयामध्ये अर्ज देतो. त्याप्रमाणे मोजणी सुद्धा होते आणि मोजणी झाल्यानंतर सर्व लगत शेतकऱ्यांना त्या गटातील जे इतर सहिस्सेदार आहेत त्यांना अर्ज देऊन त्यांची संमती घेऊन मोजणी जी आहे ती होते. आणि मोजणी झाल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की आपला हा जो मूळ गट आहे, उदाहरणार्थ गट नंबर एक ज्याचे विभाजन झाले आहे एक अ, एक ब, एक क, तर ह्या मूळ गट नंबर एक मध्ये जे लगतचे शेतकरी आहेत तर त्यांनी अतिक्रमण केलेले आहे वेगवेगळ्या भागामध्ये. तर तो जो एक शेतकरी असतो त्या गटातला अ, ब, क पैकी कोणीतरी एक, तर त्याने जर न्यायालयामध्ये त्या मोजणीच्या आधारे किंवा त्या नकाशा जो मोजणीचा झालेला आहे ज्याच्यामध्ये ह्या मूळ गटामध्ये शेजारच्याने अतिक्रमण केलेलं आहे हे दर्शवलेलं आहे, तर या मोजणीच्या आधारे तो जर न्यायालयामध्ये आला आणि त्यांनी जर अशी दाद मागितली की या लगतच्या शेतकऱ्यांनी माझ्या जमिनीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि मला ते अतिक्रमण मिळावं, तर तो दावा जो आहे तो टिकू शकत नाही. त्या दाव्यामध्ये यश येण्याची खात्री जी आहे ती कमी असते. त्याचं महत्त्वाचं कारण असं असतं की आपला एक मूळ गट असतो ज्या गटाचे सातबाराच्या उतार्यावर विभाजन झालेलं आहे, एक अ, एक ब, एक क पडलेला आहे आणि त्या विभाजन झालेल्या एका तुकड्यापैकी एक तुकडा आपला आहे.
आणि जर आपला त्या मूळ गटापैकी एक तुकडा आपला असेल तर जे पूर्ण गटाचं अतिक्रमण, म्हणजे त्या गटातल्या पूर्ण क्षेत्रामध्ये शेजाऱ्याने अतिक्रमण केलेलं आहे असं जर नकाशामध्ये दर्शवलेलं असेल तर आपल्या नेमक्या क्षेत्रामध्ये जे आपल्या हिश्श्याचा आहे, ज्याचा आपल्या नावाने उतारा आहे, तर त्या नेमक्या क्षेत्रापैकी किती क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेलं आहे याचा उलगडा किंवा या ही गोष्ट जी आहे ती त्या मोजणीमध्ये, त्या नकाशामध्ये स्पष्ट झालेली नसते. त्यामुळे आपण मूळ गटाची मोजणी करून आपण त्यातले जर पोट हिस्सेदार असू तर शेजाऱ्याकडून जर आपण अतिक्रमण मागितलं तर आपल्या वैयक्तिक मालकीच्या कब्जे वहिवाटीच्या त्या क्षेत्रामध्ये नेमकं शेजाऱ्यानं किती क्षेत्र अतिक्रमित केलेलं आहे हे त्या गटाच्या मोजणीवरून स्पष्ट होत नसल्यामुळं आपण नेमक्या क्षेत्राचा ताबा जो आहे की अमुक क्षेत्र तमुक क्षेत्र असं अंदाजानं मागू शकत नाही. तर याला एक इलाज जो आहे तो म्हणजे सर्वात आधी आपण मूळ गटाची मोजणी करणं गरजेचं असतं. कारण पोट हिश्श्याची जर आपल्याला मोजणी करायची असेल तर त्या पोट हिश्श्याच्या मोजणीसाठी आपल्याला आधी मूळ गटाची मोजणी करणं हे आवश्यक असतं. आणि जेव्हा आपण मूळ गटाची मोजणी करतो तेव्हा मूळ गटाच्या मोजणीनंतर त्याच्यामध्ये जे काही अतिक्रमण दाखवलेलं असेल शेजाऱ्यांनी केलेलं ते तिथं टिपा व खुलासामध्ये येतं. परंतु त्यासोबतच ती मोजणी झाल्यानंतर आपण आपल्या पोट हिश्श्याची सुद्धा मोजणीसाठी अर्ज द्यावा. पोट हिश्श्याची आपल्या मोजणी करून घ्यावी आणि जेव्हा आपण आपल्या पोट हिश्श्याची मोजणी करून घेऊ तेव्हा आपल्या असं लक्षात येईल की आपल्या जे क्षेत्र आहे, उदाहरणार्थ आपलं एक हेक्टर म्हणजे साधारणपणे अडीच जे एकर आहे क्षेत्र असेल तर आपल्या त्या पर्टिक्युलर पोट हिश्श्याच्या क्षेत्रामध्ये कोणी कोणत्या बाजूच्या शेतकऱ्याने किती अतिक्रमण केलेलं आहे हे निश्चित होईल. आणि त्यासोबतच आपला जो स्वतःचा गट आहे त्या स्वतःच्या गटामधल्या इतर सहहिस्सेदारांनी सुद्धा त्यामध्ये काही अतिक्रमण केलेलं आहे का हे सुद्धा आपल्याला त्या पोट हिश्श्याच्या मोजणीमध्ये लक्षात येईल. आणि मग ती पोट हिश्श्याची मोजणी झाल्यानंतर त्या पोट हिश्श्याच्या मोजणीमध्ये ज्या व्यक्तीनं म्हणजे आपल्या सहधारक जो पोट हिस्सा आपल्याच गटातला दुसरा झालेला आहे त्याच्यासह इतर ज्यांनी कुणी अतिक्रमण केलेलं आहे त्याची सुस्पष्टता ह्या पोट हिश्श्याच्या मोजणीनंतर होईल. आणि मग आपण एक निश्चित करू शकू त्या मोजणीच्या नकाशावरून की पूर्व बाजूच्या शेतकऱ्याने एवढं क्षेत्र अतिक्रमण केलेलं आहे, पश्चिम बाजूने एवढं झालेलं आहे, किंवा ज्या दिशा असतील त्या. आणि त्यासोबतच गटातल्या गटामध्ये सुद्धा जर का काही अतिक्रमण झालेलं असेल तर ते सुद्धा त्या मोजणीमध्ये येईल, त्या सुद्धा हद्दीखुणा दर्शवल्या जातील, ते क्षेत्र किती आहे ते सुद्धा त्या नकाशामध्ये लिहिलं जाईल. म्हणजे थोडक्यात आपला जो पोट हिस्सा आहे त्या आपल्या पोट हिस्साचं नेमकं क्षेत्र अतिक्रमण कोणी केलेलं आहे, कोणत्या शेतकऱ्याने केलेलं आहे हे केवळ पोट हिस्साची मोजणी झाल्यानंतरच आपण निश्चित करू शकतो. आणि त्यानंतरच आपण ते मागितलं तर त्याच्यामध्ये यश येण्याची जी आहे ती शक्यता जास्त असते. त्यामुळं फक्त गटाची मोजणी करून लगेच शेतकऱ्याने माझ्या पोट हिश्श्यामध्ये एवढं अतिक्रमण केलेलं आहे असं मोघम लिहिणं हे कधी कधीही नुकसानीचं ठरू शकतं.
तर पोटहिश्याची मोजणी करा. कोणी आपल्या हिश्श्यामध्ये किती अतिक्रमण केलेलं आहे याच्या आधी निश्चिती करून घ्या आणि त्यानंतरच अतिक्रमणाचा जो आहे तो दावा करण्याचा विचार करा. तर जर हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर या व्हिडिओला नक्की शेअर करा. खूप खूप धन्यवाद. मी ॲडव्होकेट कैलास नाईक.